वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे मागण्या मान्य, डॉक्टर बच्छिरे यांच्या हस्ते अमरण उपोषण सोडले. लोणार तालुक्यातील ग्राम वढव येथील विकास कामात भ्रष्टाचाराच्या विरोधात कोलखेडा वढव येथे 6 दिवसापासून अमरण उपोषण सुरू होते. आज मागण्या मान्य होऊन डॉक्टर गोपाल बच्छिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उबाठा यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. वढव कोलखेडा येथील 18 नागरी विकास कामात भ्रष्टाचार झाला, त्याविरोधात न्यायासाठी ग्रामपंचायत सदस्य मंगेश मोरे, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर घोडके, तारामती जायभुये हे 6 दिवसापासून अमरण उपोषणास बसले होते. वाशिम येथील लघु पाटबंधारे विभाग अभियंता यांच्याकडून सर्व मागण्यांचे लेखी आश्वासन घेऊन 3 महिन्यात मागण्या पूर्ण करण्यात येतील या अटीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, लोणार शहर प्रमुख गजानन जाधव सर, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन उपोषण सोडण्यात आले. वंदे महाराष्ट्र न्यूज चॅनल प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये 10 वर्षापासून भ्रष्टाचाराची एक मोठी चैन तयार झालेली आहे आणि त्यातल्या त्यात हा कौलखेड्याचा 18 मुद्दे, जे गाव नागरी सुविधा ज्या असतात, 18 मुद्दे, ज्यामध्ये शाळा असेल, स्मशानभूमी असेल, शेतरस्ते असतील, पाणी टाकी असेल, त्याचबरोबर गावाचे रस्ते असतील, पुनर्वसन असेल, या फक्त हे कागदावर झालेलं आहे. पुनर्वसन करत असताना पुनर्वसनात जो बुडीत क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या बाहेर पुनर्वसन व्हायला पाहिजे, जेणेकरून जे बॅकवॉटर येतं त्यापासून त्या लोकांचं बचाव होईल. परंतु अंधेर नगरी चौपट राज याप्रमाणे या गावाचं पुनर्वसन इथून हार्डली 20 मीटर, 20 ते 25 मीटर पलीकडे गाव आहे आणि मध्ये एक छोटासा 10 फुटाचा रस्ता आहे आणि त्या 10 फुटाच्या रस्त्याच्या बाजूलाच पुनर्वसन केलं. म्हणजे
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.